दुपारी 12:15 वाजता सुमारास म्हणजे 12 वाजून 13 मिनिटांनी अगदी समुद्राला मोठी भरती येणार आहे. समुद्रामध्ये 4.88 मीटर उंचीच्या लाटा उसळणार आहेत आणि या भरतीमुळे मुंबईला पुन्हा एकदा जोरदार फटका बसू शकतो. मुंबई शहर आणि त्यानंतर आजूबाजूच्या उपनगरामध्ये वातावरण ढगाळ आहे आणि म्हणूनच पाऊस कोसळेल की काय ही शक्यता सुद्धा आहे. तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळत सुद्धा आहे, काही ठिकाणी रिपरिप सुरू आहे. आपल्या प्रतिनिधी रुपाली बडवे मुंबईमधून आपल्याला लाईव्ह दाखवत आहेत क्षणचित्र. रुपाली,
सुवर्ण, सध्या मी दादरच्या चौपाटीवरती उभी आहे आणि आपण माझ्या मागे बघू शकता समुद्राच्या पाण्याची पातळीमध्ये वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हवामान खात्याने जशा पद्धतीने इशारा दिलेला आहे त्या अनुषंगाने मुंबईमध्ये 12 वाजून 23 मिनिटांनी 4.88 मीटर उंचीच्या लाटा उसळणार आहेत आणि त्याच्याचमुळे प्रशासनाकडून देखील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. किनारपट्टीवर फिरायला येताना काळजी घ्यायची आहे. किनारपट्टीवर आपण आताही बघतो आहोत की अनेक पर्यटक असतात या ठिकाणी फिरायला येणारे, त्यामुळे त्यांनी काळजी घ्यायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जे समुद्रकिनारीचे कोळीवाडे आहेत किंवा त्या ठिकाणी राहणारे जे नागरिक आहेत त्यांनी सुद्धा तेवढीच काळजी घेणं महत्त्वाचं आहे. सुवर्ण, आपल्याला पाहायला मिळतं की पाण्याच्या पातळीमध्ये किती वाढ झालेली आहे, त्याच्यामुळे कोणत्याही नागरिकांनी समुद्रकिनारी जाताना सांभाळून जायचं आहे. आणि या ठिकाणी आपण पाहत आहोत की पुढे सुद्धा काही पोलिसांना या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. मुंबईच्या सगळ्याच किनारपट्टीवरती अशाच पद्धतीने अलर्ट देण्यात आलेला आहे, सतर्क राहण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. जे सगळे मच्छीमार बांधव आहेत त्यांना सुद्धा खरं तर काळजी घेण्याचं आवाहन दिलेलं आहे. सोबतच त्यांच्या ज्या बोटी ज्या समुद्रकिनारी लागल्या जातात त्यांना सुद्धा व्यवस्थितपणे कोणत्या सुरक्षित ठिकाणी त्यांच्या बोटी हलवल्या जाव्यात अशा पद्धतीच्या सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहेत. आपण पाहत आहोत की समुद्र अजूनही खवळलेला आहे, लाटा ज्या आहेत त्या समुद्रकिनारी येऊन धडकत आहेत आणि एका पट्टीमध्ये आपण जर बघितलं तर सगळा एक खरं तर कचरा आहे या ठिकाणी. तो कचरा खरं तर जेव्हा लाटा येत आहे त्याच्या नुसत्याच्या सोबतच तो कचरा देखील बाहेर पडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मात्र पाण्याची पातळी जशा पद्धतीने वाढलेली आहे एकूणच धोकादायक असू शकतं नागरिकांसाठी आणि त्याच्यामुळे किनारपट्टीवरती फिरत असताना, नरिमन पॉइंटला फिरत असताना नागरिकांनी, पर्यटकांनी थोडीशी काळजी घेणं महत्त्वाचं आहे. सोबतच मच्छीमारांनी सुद्धा काळजी घेणं महत्त्वाचं आहे. आपण पाहत आहोत की खरं तर सकाळपासून मुंबईमध्ये पावसाने थोडीशी विश्रांती घेतलेली आहे, मात्र आता हळूहळू आपल्याला काळे ढग मुंबईवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि अशाच पद्धतीने पावसाची शक्यता या निमित्ताने खरं तर वर्तवली जात आहे. मुंबईमध्ये काल दिवसभर सुवर्णा मुसळधार असा पाऊस झाला होता, त्याच्यानंतर मुंबईचं संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालं होतं. आज दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी मोठी भरती.
धन्यवाद रुपाली. आपण पाहू शकतोय मुंबईमध्ये आजही काही ठिकाणी पावसाची रिपरिप सुरू आहे आणि आजही सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.